नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेत काही खेळ घडामुळे दिनांक एकतीस मे रोजी वसंत दगडू भालेराव कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचारी यांच्या सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली यावेळी त्यांना सेवानिवृत्ती निमित्त अनेक मान्यवर मित्र परिवार यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार अनेक पक्षातील मान्यवर उपस्थित होते यावेळी वसंत भालेराव यांची पत्नी मुलगा विशाल वसंत भालेराव अक्षय वसंत भालेराव रियांशू गायकवाड दिव्यांशी गायकवाड यांनी आलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते वसंत भालेराव हे आज आणि खरं सेवा पूर्ती आज रिटायरमेंट नाही निवृत्ती नाही तर सेवापूर्ती ही खऱ्या अर्थात सेवापूर्ती झालेली आणि एक चांगल्या प्रकारचं काम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वसंतने केलेलं आहे आणि आम्ही दोघं मित्र असलो तरी आमच्या दोघांमध्ये तब्येतच फरक ना वसंत वसंतसा एकदम फिट अँड फाईट आहे मी थोडासा थोडा म्हणजे हे त्याचा नियमितपणा जो आहे वसंताचा त्याच्यामुळे ही तब्येत पण त्याची ही चांगली आहे आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये कोविडच्या काळामध्ये देखील कधीच कुठला एक्सक्यूज घेतला नाही मला जॉबला जायचा नाही मला बा तुम्ही फोन करा मी आयुक्तांना किंवा कोणालाही फोन केला असता तर वसंतला जी पाहिजे ती ट्रीटमेंट महापालिकेने मिळाली असते पण त्यांनी माझा मित्र आमदार आहे पण त्याचा आपण कुठेतरी ते डिसअडव्हटेज घ्यावा असं कधीच त्यांनी माझ्याकडनं अपेक्षा ठेवली ते नाही आणि तसं कधी त्यांनी भाव ठेवला नाही तो आज त्याचा फक्त टेक्निकली कार्यकाळ संपलेला आहे पण त्याचा नित्यनियमन जो महापालिका क्षेत्रातला जो परिवार होता त्या परिवारामध्ये जास्त ऍक्टिव्ह होता वेळ पण तिथे असा आता आता स्वतःच्या परिवाराला आमच्या वहिनींना मुलाला सुनबाईला आजच्या दिवशी सांगायला आनंद या गोष्टीचा वाटतोय की महानगरपालिकेचे अनेक कर्मचारी कल्याण डोंबोली महापालिका क्षेत्रामध्ये आहेत आणि मी आमदार होतो आणि आमदार नसताना देखील छोट्या छोट्या विचार करता मला फोन चालू असतात किंवा आज ऐसाची भांडण झालं आज वॉर्ड ऑफिसरची जमलं नाही आज उपायुक्तांनी मेमो काढला आज आयुक्तांनी हजर करून घेतला नाही अशा अनेक कामं ही कल्याण महापालिका क्षेत्रातली माझ्याकडे आज येत असतात पण मला सांगायला आज हा आनंद वाटतोय की माझा मित्र असून एकदाही माझ्याकडे अशा प्रकारचं काम घेऊन वसंत आला नाही आपण जोरदार टाळ्या या गोष्टी करता डिस्कवरी न्यूज तुम्हाला संपर्क असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर झिरो झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद